You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपले स्वागत.
विनयभंग प्रकरणी डॉक्टर भास्कर मोरे यास अखेर अटक. नगर एलसीबीची पुणे जिल्ह्यात जाऊन कारवाई. जामखेड येथील मुलीचे विनयभंग प्रकरणी रत्नदीप संस्थेचा संस्थापक अध्यक्ष डॉक्टर भास्कर मोरे यास स्थानिक गुन्हे शाखेने पळसदेव भिगवण, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे येथून जेरबंद केलंय. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या सूचनेनुसार एलसीबीचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी दिलेल्या आदेशानुसार एलसीबीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत थोरात, पोलीस उपनिरीक्षक तुषार धाकराव आणि पोलीस अंमलदार बबन मखरे, भाऊसाहेब काळे, रवींद्र कर्डिले, विशाल दळवी, गणेश भिंगारदे, फुरकान शेख, प्रशांत राठोड, सागर ससाने, अमोल कोतकर, भाऊसाहेब राजू काळे, रोहित मिसाळ, प्रमोद जाधव, चंद्रकांत कुसळकर आणि अरुण मोरे आदींच्या टीमने ही कारवाई केली. रत्नदीप कॉलेज ऑफ फार्मसी, तालुका जामखेड संस्थापक अध्यक्ष भास्कर मोरे पाटील याने फार्मसी कॉलेजचे प्रिन्सिपल ऑफिसचे एंट्री चेंबरमध्ये बोलावून घेऊन पीडितेशी अश्लील चाळे करून तिचा विनयभंग केला होता. या घटनेबाबत दिनांक आठ मार्च दोन हजार चोवीस रोजी जामखेड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर एकशे चार ऑब्लिक दोन हजार चोवीस, भारतीय दंडविधान कलम तीनशे चोपन्न, तीनशे चोपन्न अ प्रमाणे विनयभंगाचा गुन्हा दाखल आहे. तर गुन्हा दाखल झाल्यानंतर रत्नदीप कॉलेज ऑफ फार्मसीमधील विद्यार्थिनी आरोपी संस्थापक अध्यक्ष भास्कर मोरे पाटील यास अटक करण्याकरिता जामखेड येथे उपोषणास बसल्या होत्या. या घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन एस पी राकेश ओला यांनी पोलीस निरीक्षक आहेर यांना आरोपींचा शोध घेण्याबाबत आदेशित केले होते. त्यानुसार एल सी बीची दोन विशेष पथके तयार करून पथकास आरोपीची माहिती काढून त्यास ताब्यात घेण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या. या संदर्भात पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी अधिक माहिती दिली. Bureau report, A T V news, Jamkhed.
Jamkhed येथील रत्नदीप कॉलेज ऑफ फार्मसीचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर भास्कर मोरे यांच्या विरोधात, फीवाढी विरोधात तसेच इतर मागण्यांकरता पाच तारखेपासून तहसील कार्यालय जामखेड येथे विद्यार्थ्यांनी उपोषण सुरू केलेलं होतं. तसेच आठ तारखेला त्यांच्या विरोधात एक विनयभंगाचा गुन्हा पण नोंद करण्यात आलेला होता. तेव्हापासून डॉक्टर मोरे हे फरार झालेले होते. त्यामुळे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेशजी ओला सर यांनी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला आरोपी अटक करण्याच्या सूचना दिलेल्या होत्या. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे P S I Dhakrao, P S I Thorat यांच्या नेतृत्वामध्ये दोन पथक तयार करण्यात आलेले होते. दोघं पथकांनी पुणे, इंदापूर, यवत या सर्व भागामध्ये त्यांचा आरोपींचा शोध घेऊन आरोपीला अखेर आज भिगवण परिसरातून ताब्यात घेण्यामध्ये यश प्राप्त केलेलं आहे.